नमस्कार मित्रांनो, sarkariyojnaapplyasathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग महाराष्ट्र राज्याचे मिनी ट्रॅक्टर योजना म्हणजे बचत गटासाठी असलेली योजना, यासाठी अर्ज कधी करायचा, कोणती कागदपत्रे पाहिजेत आणि त्यासाठी पात्रता काय याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत दिली आहे. तसेच अर्जसुद्धा सुरू झाले आहेत, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. मित्रांनो, आज आपण अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या सा स्वयंसहाय्यता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्यांची उपसाधने यांचा पुरवठा करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाची जी योजना आहे त्या योजनेबद्दल सविस्तर तर मित्रांनो, आपण महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभागामार्फत मिनी ट्रॅक्टरचा जे पुरवठा करण्यात येतो त्या योजनेबद्दलची माहिती पाहणार आहोत. ती संपूर्ण योजनेबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिली आहे. बघा, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहाय्यता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्यांची उपसाधने यांचा पुरवठा करण्याबाबत. बघा, ह्या योजनेची जी स राज्य पुरस्कृत असलेली ही योजना आहे. सदर योजना सन दोन हजार बारा तेरापासून सुरू करण्यात आली आहे. या योजनेबद्दलचे शासन निर्णय क्रमांक इथे दिले आहेत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते जी आरसुद्धा तुम्हाला उपलब्ध होतील, ते तुम्ही डाउनलोड करून त्याची सविस्तर माहिती घेऊ शकता. बघा, या योजनेचा उद्देश काय आहे? स्वयंसहाय्यता बचत गटांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे, तसेच बचत गटाचे सक्षमीकरण करणे हा या योजनेमागचा मुख्य उद्देश आहे. योजनेच्या प्रमुख अटी काय आहेत? किमान नऊ ते अठरा अश्वशक्तीचे मिनी ट्रॅक्टर व त्यांची उपसाधने खरेदी करणे. दोन, नव्वद टक्के शासकीय अनुदान व दहा टक्के बचत गटाचा हिस्सा यामध्ये असणार आहे. तीन, अनुदानाची कमाल मर्यादा तीन पॉईंट पंधरा लक्ष म्हणजे तीन पॉईंट पंधरा लाख रुपये अनुदान शासनाच्या वतीने जास्तीत जास्त देण्यात येणार आहे. लाभार्थी निवडीचे निकष: नोंदणीकृत सहाय्यता बचत गट असावा, बचत गट नोंदणीकृत असावा, बचत गटातील सदस्य महाराष्ट्र राज्यातील असावेत. तीन, बचत गटातील ऐंशी टक्के सदस्य अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असावेत. लाभार्थी यासाठी कोणाला लाभ मिळू शकतो? अनुसूचित जाती व नवबौद्ध. फायदा: अनुसूचित जाती व नवबौद्धच्या घटकांना सहाय्यता बचत गट, मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने यांचा पुरवठा करणे. अर्ज कसा करावा? संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त समाजकल्याण यांच्याकडे ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे.
ज तुम्ही ज्या जिल्ह्यामधून असताल त्या जिल्ह्यातील समाज कल्याण विभागासोबत संपर्क साधा. तिथे अर्ज सुरू झाले असून तुम्ही तिथून अर्ज घेऊन हा अर्ज तुमच्या बचत गटामार्फत सादर करू शकता. लक्षात ठेवा, हा अर्ज कुठल्याही एका व्यक्तीसाठी नसून बचत गटासाठी आहे. त्यामुळं तुम्ही तुमच्या बचत गटाला मिनी ट्रॅक्टर मिळ योजनेचा लाभ घेऊ शकता. तसेच अशा वेगळ्या योजनेबद्दल माहिती पाहिजे असेल तर आपण आपल्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये तसं त्या योजनेबद्दल नाव लिहावं. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायलासुद्धा विसरू.